वसा महाराष्ट्र राज्य आरोग्य कर्मचारी संघटनेनं डॉक्टर तांगडे यांना जिल्हा हिवताप अधिकारी या पदाचा पदभार देण्यात येऊ नये जिल्हाधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे मात्र असं असतानाही काल डॉक्टर तांगडे यांना जिल्हा हिवताप कार्यालयाचा पदाचा प्रभार सोपवण्यात आलाय त्यामुळे जिल्हा हिवताप कार्यालयातील दोनशे अठरा कर्मचारी रजा आंदोलन करणार असल्याचं आज सांगितलंय यावेळी जिल्ह्यातील कोणत्याही वैद्यकीय अधिकारी एमबीबीएस यांच्याकडे सोपवल्यास कर्मचाऱ्यांची हरकत राहणार नाही तर डॉक्टर तांगडे यांना या उपरही पदाचा भविष्यात जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण होऊन काम बंद अहवालबंद आंदोलन आणि सामूहिक रजा उपोषण वा इतर मार्गाचा अवलंब करतील असे कर्मचाऱ्यांनी सांगितलं आहे बुलढाणा जिल्हा मलेरियाचे जेवढे जिल्ह्यातील कर्मचारी एकवटलेले त्याचं कारण असं आहे की आमच्या जिल्ह्याचा जो काय प्रभार होता हा वर्ग एक क्लास वन अधिकारी एम बी बी एस एम डी श्री पवार साहेब यांच्याकडे होता काल अचानकली काल संध्याकाळी अशी न्यूज येऊन पोहोचली आणि आदेश येऊन पोहोचला की जिल्हा साथरोग अधिकारी श्री तांगडे यांच्याकडे तुमच्या कार्यालयाचा प्रभार देण्यात आलेला आहे परिस्थिती अशी आहे की एक मोठी साथ आपल्या दाराशी येऊन टेकलेली असताना त्यांनी त्यांच्या कामावर लक्ष केंद्रित करण्यापे म्हणजे करणं अपेक्षित असताना त्यांना आमच्या कार्यालयात येण्याबाबत काय इंटरेस्ट आहे हा आमच्या कर्मचाऱ्यांना कळू शकलेला नाही आमचा यापूर्वीपासून त्या आमच्या पूर्ण संघटनेचा आणि आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचा त्यांना या इथे येण्याबाबत विरोध आहे तसा विरोध आम्ही प्रशासनास वेळोवेळी लेखी सुद्धा कळवलेला आहे त्यामुळं आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब जिल्हा आरोग्य अधिकारी साहेब यांच्याकडे जाऊन आम्ही आमचा निषेध व्यक्त केलेला आहे व जर या उपरही जर प्रशासन आमची दखल घेत नसेल तर उद्यापासून संपूर्ण जिल्ह्याभरात आम्ही काम बंद आंदोलन उद्यापासून आम्ही पुकारलेलं आहे त्यामुळं माझी अशी विनंती राहील प्रशासनाला की त्यांनी या विषयाचा आणि आम्ही सामूहिक रजा आंदोलन उद्यापासून करत आहोत त्यामुळे जर प्रशासनानं आमची बाजू ऐकून घेतली आणि जर हीच परिस्थिती कायम राहिली तर हा प्रश्न निर्माण होणार नाही अन्यथा आमचे सगळे आरोग्य कर्मचारी उद्यापासून सामूहिक रजा आंदोलनावर जातील याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी माझे नाव उषा साखरे मी बुलढाणा जिल्हा मलेरिया ऑफिस मध्ये येलसो या काया पदावर कार्यरत आहे शक्य तसं तर जिल्हा अधिकारी हा जो म्हणजे जिल्हा हिवताप अधिकारी हा जो पदभार असतो तो एका एम बी बी एस डॉक्टरकडे देण्यात यावा असाच नियम आहे आणि ऑलरेडी एमबीबीएस डॉक्टरकडे तो पदभार होता परंतु बी एम बी बी एस डॉक्टरकडून काढून तो बी एम एस डॉक्टरकडे देण्यात आलेला आहे तर त्याच्यामागचं चा प्रयोजन आम्हाला अजून तरी काही कळलेलं नाही नंतर दुसरी गोष्ट अशी की सध्या आमचं जे प्रशासनाचं जे काम पाहतात आमचे जिल्हा हिवताप अधिकारी श्री चव्हाण सर जे आमचं काम पाहतात तर त्यांच्या कार्यकाळामध्ये आमचं पूर्ण बुलढाणा जिल्ह्याचं काम हे महाराष्ट्र लेवलवर सुद्धा अतिशय चांगल्या क्रमांकावर आहे आणि आम्हाला कुठलीही तक्रार तर नाहीच पण उलट वेळोवेळी प्रत्येक कामामध्ये त्यांची मदत आहे आणि त्यांनी सांगितलेल्या जे आम्ही कामं करतो तर आमचं काम हे अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे तर त्यामुळे हे सगळं सुरळीत सुरू असताना हे मध्येच असा गदारोळ घालण्याचा काम काय आहे तेही सुद्धा आम्हाला कळलेलं नाही त्यामुळे आम्ही याचा निषेध व्यक्त करतो सिटी न्यूज बुलढाणा